निघालोय.
साडे अकराला निघलोय, तोपर्यंत सीएनजीच भरतोय आम्ही. आता वाजले चार, चार वाजता पण सीएनजीच भरतोय. आमल्या त्यांचं हे ओरल बी वरूनच चाललंय. तुझा कलर कुठला नाही माझ्या बारीक पोरांसारखे यांचं हे अजूनपर्यंत. हा पावलं चाललो तरी लगेच बीच येतो. बघा कॅमेल राईड पण येते, मस्त अशी कॅमेल राईड आहे. बोला Ganpati bappa. तर चालू करूया आपला पहिला व्लॉग युट्यूबचा. आणि युट्यूबच्या पहिल्या व्लॉग मधून चाललोय आता आपण Ganpatipule. तिथून हळूहळू कनकेश्वर, मालवण ही ट्रिप होणार आहे, ती समजेलच पुढच्या व्लॉग मध्ये.
भेटू आपण हळूहळू.
हा भेटूया. आणि आता आलोय सीएनजी टाकायला. तिथे सीएनजी ला आपण जाऊ शकत नाही म्हणून आपण इथे थांबलोय, वाट बघतोय. तर जसं होतंय तसं अपडेट करतो. तर आपल्या थर्ड पर्सन साईराज मोकळ ऍड झाला आपल्याला. आणि आता आपण इथून निघतोय. सगळे ऍड झालेले आहेत. तर काय बोलाल?
काय बोला?
सकाळचे वाजले चार आणि निघालोय. साडे अकराला निघलोय, तोपर्यंत सीएनजीच भरतोय आम्ही. आता वाजले चार, चार वाजता पण सीएनजीच भरतोय. हा ब्लॉग कंटिन्यूच पण भरतोय सीएनजीच. बघूया आता पुढे काय होते. सकाळी भेटू Ganpatipule ला. चला good night, good morning. Good night कुठला, गुड मॉर्निंग. चला आम्ही चालत चालत चाललोय आता. इथं जेवायला काहीतरी आहे, इथं जेवण करूया. सकाळचे बाबा चार वाजले तरी आम्ही जेवलो नाही. आता बघूया जेवायला काय भेटला भेटला तर भेटला. इथं थांबलेत म्हणजे लोक आहेत तसे, असं नाही. या मॉर्निंग मॅगी बघूया, मॉर्निंग मॅगी.
बंटी बाय पाच
सिनेमॅटिक घेतो पूर्ण.
गमेली लाली.
हे फक्त हे जीबी भरायची काम आहेत.
अरे आहे असं आलं रे. अरे बोगी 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 बोगी.
काण्या
हे पद्धत
इधर नहीं मारने का, इधर छोटा मगज रहता है.
छोटा मेंदू, छोटा मेंदू,
छोटा मगज, छोटा मगज. हाँ रे मालूम है, मालूम है तेरे को.
एक, दोन,
बचपन से सुन रहा है. कभी मरा है क्या तू?
आ गया, आ गया मेरे मौत को तमाशा मग सहा प्लेटी कशाला पाहिजे?
कलमवाली बाईक आहे तिने.
अरे पैसे जास्त आले आपल्याकडे.
बाय.
हा भाई, आता दहा वाजल्यापासून तू खाऊ नाही दिलास, मग सहा प्लेट नाही लागणार, मग काय लागणार?
छह प्लेट क्यों चाहिए?
हा
बात तो सही है ना.
बात तो सही रहेगी. हा खूप त्रास आला.
मायला बाबू भाई असं डायरेक्ट बाबू तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
भाऊ नऊ वाजता बंद आहे,
मग
बघ, हे बघ, पहिली गोष्ट म्हणजे आपण निघालोय तीच मोठी गोष्ट आहे.
स्टार्टिंगला घे. हा हे हा बोला. हा बाय बात सही है, बात
काय निघालो,
मॅगी आली.
सही है.
काय मॅगी आली? तू तर बोलतोय ना लवकर निघायचं.
हा आली मॅच पहिली मंगे रे.
आपण आता तर आता कुठं असतो माहिती आहे? आपण चिपळूण सोडून रत्नागिरीत घुसलो असतो.
मग आता कुठं आहे?
आपण आता आता आलोय रत्नागिरी पोहोचलोय.
कुठे आहे? रत्नागिरीच आहे.
हा मग
गुड मॉर्निंग. वाजलेत सकाळचे साडेआठ आणि आता आम्ही पोहोचलो गणपतीपुळेला.
हा, हे बघ, खाली आणले.
इथं सगळी नुसती घाई चालली आंघोळीची. आता कोण काय करतंय, कोणाचं काय.
हे काय आहे माझ्या गाडीत?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
अरे बघ. अरे ते
ट्रायपॉडची बघा, बघा कशी वाट लावली. हे बघा.
चला
तर चला आता भेटू आपण. आता चाललोय आंघोळ करायला. इथं थोडस रूम नाही घेते, पण एक जस्ट नॉर्मल फ्रेश व्हायला आंघोळ करायची, थोडस नाश्ता करायचा आणि जायचं बाप्पाच्या दर्शनाला.
चला मित्रांनो.
चला भेटूया.
काय काय
आजा नशिबा
तर जाऊया आता आंघोळीला. आता पोहोचलोय.
आज माझी.
पन्नास रुपये आंघोळ आहे, गरम पाणी, चाळीस रुपये थंड पाणी.
आम्ही आम्ही आमच्या हे घेतलेत,
तर आमच्या बजेटनुसार आम्ही आता करूया थंड किंवा गरम.
आम्ही मच्छी घेतली अशा प्रकारे.
आणि साबण बिबन घेतले, तयारी करून भेटूया आता.
हे बघा,
काय चला.
इथंच आहे.
हे बघा, ही आहे भट्टी, ह्याच्यानं होतं गरम पाणी आणि इथं गरम पाण्याची सोय करायची इथं आहे.
लॉग मारतो.
हा आहे पन्नास रुपये गरम पाणी आहे.
हा पन्नास गरम आणि चाळीस, पन्नास गरम आणि चाळीस साधं थंड पाणी.
बघूया आता जसा भेटतोय तसं जाऊ. हे थांबले त्यांचं हे ओरल बी वरूनच चाललंय. तुझा कलर कुठला नाही माझ्या काय बारीक पोरांसारखे यांचं हे अजूनपर्यंत अठरा वर्षाची पोरा झाले तरी पण अजून हे त्यांचं.
कोणता कलर पाहिजे सांग.
तर आता आलोय आपण Ganpatipule मंदिरात, जे चारशे वर्ष जुनं मंदिर आहे आपल्या रत्नागिरीमध्ये, रत्नागिरीमध्ये ते स्थापित आहे. आणि या साईडला बघाल तर तुम्ही या साईडला बीच आहे, Ganpatipule बीच. आणि हे समोर मंदिर आहे. हा मागे होता तो हा एंट्रन्स होता, इथून आम्ही आतमध्ये आलोय आणि आता चाललोय आम्ही दर्शन घ्यायला. जाऊया, मस्त दर्शन झालं पाहिजे Ganpati बाप्पाचं. सकाळी यायला लेट झाला थोडा, ट्रॅफिक भेटली आम्हाला थोडीशी, रात्रीच भेटली, नाहीतर आलो असतो आम्ही लवकर. तर जाऊया, बघूया, लाईन असली तर टाइम लागेल थोडा, नाहीतर मग आपण निघूया थोड्याच वेळात दर्शन घेऊन. थोडं जेवलो जेवलोय काल रात्री तेच, आता भूक लागली, थोडा नाश्ता बिष्टा भेटला ना मस्त मजा येईल. आता जेवूया आपण आपले फ्रेंड्स आणि चला भेटूया आता आपण डायरेक्ट मंदिराच्या गाभाऱ्यात.
काय तुला
संस्थान श्रीदेव Ganpatipule हा एंट्रन्स गेट आहे, मेन एंट्रन्स गेट. आणि इथून या लेफ्ट साईडला खाली गणपतीपुळेचं मंदिर आहे.
दोनच आहे ना? अच्छा, चला.
चला आता आपण घेतलंय, जाऊया. हा एंट्रन्स आहे. एकविरा देवी मंदिर सारखा इथे पण लाईन असते, पण सध्या लाईन नाही आपल्याला भेटली. तर चाललोय आता आत. आता आपण लाईनीतून चाललोय. एक मागे एक लाईन होती, आता ही पण एक लाईन आहे. आणि इथे लाडू, I think लाडू भेटतात असं वाटतं. येताना बघूया आपण काय भेटतंय. आता जाऊया आपण सरळ सरळ. मी थोडं फोन आलेला म्हणून थोडं मागं उभा होतो. तर आता आपले मित्र थांबलेत, हे बघा. आता जाऊया दर्शनाला बाप्पाच्या. हे बघा एंट्रन्स.
चला चला चला.
चला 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 चला, चाललोय. बोला Ganpati bappa मोरया. हे इथे काय कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे नवीन काहीतरी. तर बघा हे मंदिर एवढं सुंदर आहे ना दिसायला, खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच.
त्या मंदिराच्या समोरच बीच आहे. एक पण दहा पावलं चाललो तरी लगेच बीच येतो. बघा कॅमेल राईड पण आहे इथे, मस्त अशी कॅमेल राईड आहे. प्रसन्न वाटतं, समोर लाटा एकदम सुंदर. आणि इथं पॅराग्लायडिंग वगैरे असं बोट, फेरी बोट वगैरे, वॉटर ऍक्टिव्हिटीज वगैरे होतात इथे. आलं तर एन्जॉय करू शकतो. बाप्पाचं दर्शन झालं मस्त. लाईन नव्हती इथं, जर गर्दी आहे पण लाईन नव्हती, मस्त दर्शन झालं. आता थोडेसे फोटो वगैरे काढूया आणि निघूया. बघा हे माणसं बघतायत ते वॉटर स्पोर्ट, ते त्यांनी आयुष्यात खूप आधी केलेले, ते होडीसोबत केलेले, पण आता अशी अशी इंधन आलेत की ते आकाशात उडताना बघतात. बघा कशी ही असावी मैत्री, त्याला बोलतात मैत्री. म्हातारे कोतारे झालेत पण सोबत आलेत आणि एन्जॉय करतात. चला आता इथून निघतो, दर्शन झालंय मस्त आणि आता इथून आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला. बोला Ganpati bappa. आणि आता इथून आम्ही निघतोय, नाश्ता करणार थोडा, तिथून आम्ही Aare ware बीचला जाणार. Aare ware बीच मधून Kunkeshwar mandir आणि तसंच मग पुढे मालवण. तर आता निघूया, नाश्ता करूया, थोडीशी भूक लागली. इथं पण काम चालू आहे वरती, हे बघा काम सगळं चालू आहे. प्रसाद घेतलाय
स्टोरी मॅन कशी असतात त्यांचे टाकतात तसंच विषय तिथे.
रोहित, आता मूषक मामांच्या कानात सांगेल काहीतरी. रोहितच्या लय ख्वाहिशा पुढे राहिल्या, तो आता सांगेल आणि बाप्पाला सांगेल पूर्ण करा म्हणून. बीचला जाऊया का रे आपण? हा
चला वाजले बघा किती.
वाजले, नाश्ता करून जाऊ ना थोडा.
फोटो फोटो पोचायचे आहे.
पुराणी यादे बघा, आंबा, चिंच, काजू, नानकेट, शेंगदाणे, लाल लाल वाटाणा, इमली, गोड चिंच, शेंगदाणे, वाटाणा झाला, परत इमली.
हे झालं पाच पाच करा. हे असं करा. हे वाटण घेतो.
तुला पाहिजे ते घे बाबा, तुझं काय ते सगळं वटाणे विटाणे काय तुला
मंगेशला पाहिजे,
मला नाही पाहिजे मित्र.
मंगेश मंगेश मामाला पाहिजे.
नाही रे नाही. माळी बाय माळी बाय.
माळी भाई, माळी भाई घेऊया आता, काय जुनी यादी आहेत, खाऊया, लय वर्ष झाले खाऊन, बघूया कसं वाटतंय.
घे तुला
हा घेऊ ना.
पकड रे भाऊ.
गाडीतून जाता जाता आता एक नजारा दिसलाय, तुम्हाला दाखवतो. एवढा भारी आहे ना, एक नंबर म्हणजे एक नंबर आहे.
आणि इथून दोन पावलं गेलो ना का डायरेक्ट सूप मध्ये, डायरेक्ट समुद्रात. मस्त बादशाह बादशाह व्ह्यू, बादशाह व्ह्यू. हे बघा, आता आपण पोचलोय क- Kunkeshwar mandir ला, अं, जे आहे मालवणच्या एक चाळीस किलोमीटर अगोदर आहे. मस्त मंदिर आहे, दाखवतो थांबा तुम्हाला. हे बघा, आणि त्याच्या समोरच गणपतीपुळ्यासारखा एक नंबर बीच. रात्रीचा भारी दिसत असेल हे. हे मंदिर आहे. आता चाललोय आपण आतमध्ये. एंट्रन्सला गर्दी नाही, ऑफ डेज आहे त्याच्यामुळे गर्दी नाही. सॅटर्डे संडे गर्दी असते बोलतात. आणि इथं पण रिनोव्हेशनचं काम चालू आहे. तर जाऊया, थोडंसं दर्शन घेऊया. आणि ही मंदिरांची एंट्रन्स आहे. सात आठ पायऱ्या आहेत, पण मस्त मंदिर आहे. महादेवांचं मंदिर आहे Kunkeshwar mandir. मस्त पाच मिनिटात दर्शन झालं. कोणच नाही मंदिरामध्ये, जास्त गर्दी नाही. पाच मिनिटात दर्शन झालं, प्रसाद घेतला थोडा. आणि इथं बघा कोण आलं भेटायला, चिवताई. चिवताई चिवताई दार उघड. हा माझ्या बाळाला आंघोळ घालायला गेली चिवताई भर. इथं बघून बघून ना अहिला हे कोण आले, पोरं आले, तर ट्रिप आली, शाळेची ट्रिप आली पोरांची. बंदे लोक घुस गेले. आणि इथं जेवढं बघाल ना, म्हणजे काय वाटतंय, इकडे जेवढं बघू ना तेवढं कमी आहे. नुसतं सगळं समुद्र समुद्र समुद्र. काय बोलतो, कसं वाटतंय रे ट्रिप बद्दल?
आता असं वाटतंय अलिबागला आलोय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
चला ठेवतो. तर आता आलोय आपण मालवण बीचला, म्हणजे तारकर्ली तारकर्ली बीचला. आता आपण या ब्लॉगला एंडिंग करूया. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया आता पुढच्या ब्लॉगला, मालवण ब्लॉग.